राम राम जी. चला, आज आहे कामाचा 27वा दिवस असेल, कारण काल सुट्टी होती तर 27च दिवस असतील ना का 26, 27, 28 काय असतील ते असतील. काय करायचं आता, आल्यात मिस्त्री आलाय, दोन लेडीज आणल्यात त्यांनी, दोन लेडीज. तर आज लेडीज काम करणार आहे बघा. आज आपलं प्लास्टर चालू आहे, तर आता आज प्लास्टरचं काम चालू होणार आहे. बघा तेल बघा किती लावलं आहे, चपचपू केलं आहे, चप्पू चप्पू केली आहे मी तेलाने. हो का, काल सुट्टी होती, चांगलं डोकं बिकं धुवून <laughs> आता आज परत डोक्यामध्ये एवढीच माती जाणार ती सिमेंट. तर चला, स्वयंपाक चाललेला आहे. स्वयंपाक काय झालेला आहे, बटाट्याचं कालवण केलेलं आहे. आता रोट्याचं पीठ मळायला लागलेली आहे आणि आपल्या मस्त रोट्या करते. सकाळ सकाळ स्वयंपाकाचं उरकते, बाकी दिवसभर जे तुम्हाला अपडेट आहे ते तर आहेच. बघा हो, राडा कसा पडलाय सगळ्या घरादारात, आहे का बघा, सगळा राडा राडा झालेला आहे. चल हे काय मस्त बटाट्याचं कालवण केलेलं आहे बघा. मी काय व्हिडिओ चालूच नव्हतं, त्यात हे चार्जिंग नव्हतं राहिलं, त्याच्यामुळं मी व्हिडिओ काय चालू केला नाही. हो का, मस्त बटाटा बनवलेला आहे. हा सकाळी रोहनने मला आहे ना कट करून दिलं सगळं, बटाटा चिरून दिला, कांदा वगैरे कापून. आज सुट्टी ना पोरांची, त्याच्यामुळं. काय का आता आपलं भाजी झालेली आहे, आता मी पीठ मळून घेते. चला आता पीठ मळलं आहे मस्तपैकी, आता घेते मी रोट्या बनवून. हा चला आता सकाळ सकाळ स्वयंपाक उरकते आणि स्वयंपाक उरकल्याच्या नंतर जरा तुम्हाला बाहेरचं पण दाखवते, काय चाललं आहे कसं चाललं आहे ते. दोन लेडीज आलेले आहेत, दोन लेडीज आता लागल्यात कामाला. बघू आता काय करतात काय नाही, दाखवते तुम्हाला सगळं. पहिले स्वयंपाक करून घेते, स्वयंपाक झाला ना मग दिवसभर टेन्शन नसतं, मग त्यांचं चहा पाणी हे ते ते चालूच असतं. हे काय चाललंय बोलणं बाहेर आल्यात बाया, बाया असल्या ना म्हणजे बोलायला चालायला पण असते, पण काम तर नाहीत ना करत. कुठले बघा. हे काय टोपलाभर अशा रोट्या मस्तपैकी बनवल्यात. एवढं अजून राहिलंय पीठ आणि ह्या रोट्या मी बनवल्यात आता.
पहिले तर हाय कर दे.
हाय.
यो के ले आई, बता.
केक.
के है यो?
केक.
दिखा देना फिर हाथ में दे. उरे ना. हाँ, क्या ले आई?
केक.
किसके जन्मदिन था?
मेरा.
तेरा जन्मदिन था आज. हिमानी का जन्म काल ही ना, काल था ना? अच्छा, काल हिमानी का जन्मदिन था आणि आम्ही काही गेलो नाही, तर आज त्या ती केक घेऊन आली. हे बघा केक, रसगुल्ले. खोल तो दे इसे बात पे. तेरी मम्मी गई ड्यूटी?
ना, आज की दोनों वाले छुट्टी मारी थी, कपड़े धोवा के ले आ गई.
कपड़े किसके?
मेरे.
ओ बाई, केक. या सगळ्यांनी हिमानीच्या वाढदिवसाचा केक खायला. हो बाई रे केक, वाव. काल तिला फक्त गिफ्ट पाठवलं होतं मी इथून, मी काय गेलीच नाही, हेच नाही राहिलं. तर त्याच्यामुळं ये फ्रीज में टेक दे बेटा, फ्रिज में न्यू का न्यू टेक दे. तो कोई खावना. रोज ऋषि रोहन जा रहे हैं पानी आणायला, पानी लेने जा रहे हैं. हाँ, धर दे बेटा. कितने वो धर दे, तने जगह जगह दिखेगी नीचे से उस शीशे पर टेक दे रहा था. चल ठीक है. किसा रहा है जन्मदिन? बढ़िया मना लिया. क्या के ले आए कपड़े? 100-100 रुपए दिए? ओ भाई, मैंने 100 रुपए दिए थे, तने क्या करया?
मम्मी ते दे दिए.
मम्मी ते दे दिए. मी 100 रुपये दिले ते, म्हणलं काय पण घे बरं का खायला, तर मग ती मम्मीला दिले. मम्मीला का दिले? मम्मी का क्यों दिए? चीज खा लेती हैं? हात बघा पिठाचे आहेत, पीठ रोट्या बनवायला लागली मी. तर चला, मस्तपैकी जन्मदिन झालेला आहे. आणि हे बघा, हे बघा, रोट्या चालल्यात माझ्या बनवायच्या आणि केक नवा केक घेऊन आलेली आहे. तर चला, आता मी तुम्हाला अजून दाखवते काय असेल ते पुढं बरं का. दिसत नाहीये साफ. हे मानी आहे, आ जाओ रे.
हाँ, तो उड़ा गया, कालो गया है, ताई
किती?
ताई है।
अच्छा, चल तो मैं रोटी बनाऊंगी.
ये काम है क्या है मजदूरी?
हाँ.
ये मेरी ताई है.
अच्छा, ये रही रे लाग रही. हाँ, जाऊंगी मग, दाखवते तुम्हाला बाहेरचं सुद्धा बरं का. चला, तर मी रोट्या बनवायला लागली मी. हा, चला, आता आपल्या मस्त रोट्या झालेल्या आहेत, भाजी झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते मी बाहेरचं काय असेल ते. बाहेर जाऊ आता आपण. शुभ सकाळ सगळ्यांना. चला, 10:30 वाजल्यात बरं का आता. आणि 10:30 वाजताच आता म्हणजे 11चाच म्हणायचं. चहा लागले बनवायला मी, मिस्त्री आणि मजदूर. तर आता ते मजदूर कोण आलेत? बेलदार लेडीज आलेले आहेत, लेडीज. एक मिस्त्री आणि दोन लेडीज.
हा, तर बाहेर प्लास्टर चालू आहे बरं का फ्रंटचं. तर चला म्हणलं आता चहा बनवाव आणि चहा बनवताना म्हणलं तुमच्या संग जरा बोलाव, दाखवाव म्हणलं पुढचं पुढचं पण दाखवू ना आता काय काय चाललंय, कसं कसं चाललंय. हा, तर चला आता आपला चहा मस्त झालेला आहे, चांगलाच कडलाय बरं का चहा. तर आता मी मस्त आता गाळून घेते हा. तर चला आता हा का मस्त चहा गाळलेला आहे बरं का. हा, आणि आता आपण देऊन येऊ चहा. या तुम्ही सुद्धा सगळी चहा प्यायला. चला आता बाहेर देते आणि दाखवते तुम्हाला मी हा, कसं कसं चाललंय, काय काय चाललंय ते. चला आता ऋषी आलेला आहे चहा. हा का ऋषी चहा ते तुझा पण घेऊन चाललाय होतो बाहेरच.
हाय.
तर त्याला या ह्या रख दो. हा, चला ऋषीचा तर ह्या इथं ठेवलेला आहे चहा. या तुम्ही सुद्धा मस्त सगळी चहा प्यायला. ते काय चाललाय घेऊन. चला आता त्याला चहा झाकून ठेवते आता. ह्यो कशाने पडू हे ऋषीचा चहा. चला आता आपण जाऊ बाहेर. मी कशा माशी प्रत्येक भांडी घासली होती, त्याचं पाणी काढलंच नाही मी. प्लेट प्लेट क्या करेगा क्यों? ले जा. फिर मिस्त्री ये तो ये कहीं चाहता, फिर कटोरी धर देगा. हाँ, कटोरी ते ढक दे. चला तुम्हाला दाखवू का, ओढणी घेते ओढणी जरा. चला हे बघा, कालचं तर तुम्ही बघितलेलंच आहे आपलं. हे काय पायऱ्या, काल ह्या पायऱ्या झाल्या आहे का? अजून लई राडा पडलाय, काय करू. हे जिन्नाचं झालेलं आहे काम.
बाहेरच चाललंय काम आपलं. हा, हे काय मटका पण भरून ठेवलाय त्यांच्यासाठी. हे बघा. पाण्याचा मटका, पाणी प्यायसाठी लाल मटके असतात बघा इकडं. दाखवू का तुम्हाला? हे बघा, मटका भरून ठेवलेला आहे मस्त पाण्याचा. थंड थंड मटक्यातलं पाणी कोण कोण पितं सांगा.
तो मैं क्या करा करूं?
हे काय, ही एक लेडीज आलेली कामाला.
वो न चेयर काट के देखले तेरी माँ चेड़ के अंदर जांदी बाल झगड़ा खाता था।
ही एक लेडीज आली आणि तेव्हा ती एक लेडीज आलेली, तिथं काम चाललंय. नाही, हे का हे काम चालू आहे. हा का हे तुम्हाला दाखवलं ना मी, हे का हे राहिलेलं अर्ध. आता हे का इथून स्टार्ट केलेलं आहे, हे अर्ध झालं ना. हा का इथून हा का मिस्त्री लागलेला आहे. मिस्त्री जी हाय कर दो.
हेलो, हाय, कैसे हो?
हाय, बढिया. हे काय चाललंय काम मस्त पैकी. आता हे पूर्ण झालं ना मग आतमधले. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. हे काय चहा चहा ले ले ना रे, ले ले आजा पाटडी लिया कम बैठण ताई लिया ये रे पाटडी लिया तरी मम्मी ताई. चाललेलं आहे मस्त काम. चला बघा आज संडे स्पेशल मध्ये हा पोरांना सुट्टी आहे, तर पोरांची ही ड्युटी लावलेली आहे मी, रोहनची पण आणि ऋषीची पण. तर हे बघा आता असं आता ही लेवल करायच्यात रूम बरं का. हे आता ह्या का असे लेवल केले ना, म्हणजे ह्याचं प्लास्टर पण राहिलेलं आहे अजून, वरचं पण राहिलेलं आहे सगळं काम, आणि हे प्लास्टर पण राहिलेलं आहे. हे बघा, तर आता हे एक लेवल करायचं चाललेलं आहे. हे काय अशी लेवल आले पाहिजे. तर ही अशी कामं असतात, काय करायचं तर लई काम आहे, जवळ हे ह्यातून निघत नाही. काय माहिती किती दिवस लागतात हे माहिती नाही, पण चालू आहेत कामं. तर ते एवढी कामं झाल्याच्या नंतर मग मोकळंच झालं, मग मोकळंच झालं. हे का चाललंय काम. हे तार आली ना मध्ये, तार काढतोय. हे काय तार काढायचं चाललंय आता.
काढ दिया तार. चाललेत काम. चला आता बाहेर दाखवते तुम्हाला अजून काम चाललेलं आहे. प्लास्टरचं चाललंय बरं का हे. प्लास्टर करायला लागल्यात.
कौन सा? वो तो बिना छाया है।
ना, जो बन रहा है उसमें मिला सारा मिला, एक ही हो जाएगा सारा।
एक सा हो जाएगा, मिला देंगे सारा। वो पकड़ लेंगे। दूर तो मिला दी सीधी।
आराम ते री, आराम ते, कोई जल्दबाजी ना है. बघा किती खतऱ्याचं काम असतं ना, लय खतऱ्याचं काम असतं.
चलो पकड़िए, चलो फट्टी पकड़िए, चलो। ये तला फट्टी ला ले, ये तला ना बाजेगी फट्टी। खोल ले हाथ तो अपने।
बघा आता ते फट्टी लावून नाही का ते धारा काढतात, ते धार काढायचं चाललंय. हे बघा.
हाँ, फट्टी ला ले, तले ना बाजेगी। तू पूरा
बघा. धार काढायचं चाललंय बरं का. काम कैसा हो बघा, प्लास्टर चालू आहे बरं का आता हे. हा. आहे का? पेले.
जी तोड़ मेहनत इसीलिए करया है।
हाँ.
इसीलिए डिग्रियां बनाई थी।
हैं? पूर्ण ड्रामेबाज आले सगळे, तर ड्रामा आहे पूर्ण सगळे बघा.
धुआं निकाल दे।
हाँ, ना धुआं वो ना दिखाओ, तू कर ले अपना जो करना है. नॉर्मल दिखाऊंगी ना सारा सही. बघा काय प्लास्टर चाललेलं आहे बरं का आता. हा का? का एवढं झालं, ते तर पहिलंच झालं, हे एवढं झालंय बघा. आता हे चालू आहे, हे चालू आहे. आता तुम्हाला दाखवू का बाया इकडं काय करतात, दाखवू का बाया काय करतात बघा. बघा आता बिडी पिन बघा.
ठीक है, ये भी बोली बोली बीड़ी पीना है।
सिमेंट आणली. न्यू कहो वो लेडीज भी आड़े देख ले बीड़ी पीवे है.
ठीक है, दिखाऊं?
दिखा तो पी का दिखा, चल.
ले।
बिहार में लेडीज पिया करे।
धुआं तो ना लिकड़े री.
धुआं घणा सारा काढ़। जो बेरा भी लग अगला ना हो।
बस, निकल गया।
हाँ, बस निकल गया. या देखण ला रही मेरी भाभी भी न्यू कर कर.
नाका में कभी काढ़ के दिखाइए।
नाका में भी काढण ला रे.
हम काढ दिया, क्या
नाका में ते भी काढण ला रे रे. हे का चाललंय आता प्लास्टर. थोडीशी गंमत. इथं बाया पण पेतात बीडी.
मेरी माँ बीड़ी पीवेगी ना, तो रखनी देनी बैठ जाएंगे, आने का, क्या कहेंगी? ए बूढ़ी, बांस ठा री सै, मेरी माँ क्या कहेगी?
हाँ।
एक काम करो, तुम दूर बैठा करो मेरे से।
हाँ।
सारे मत बैठा।
और मन्ने भी मत।
जाने की नहीं समा छोटी छोरी।
हाँ।
कल आके रहो, पोती धोरे बैठ गई। हाँ, तो कहता, हैं, दादी, बांस ठा री। तो मैं कहा, तू मेरे धोरे क्यों बैठी, तेरी बाहर बैठी हुई बैठी है।
अच्छा।
बोले, भगा दे। हाँ। मैं पीछे लागे बेटी, फ्री बना।
हाँ, सही कहा।
फिर इसमें पीछे लगा और तुम खा लिया, तो मैं सब तो डॉक्टर ने बंद कर दिया, खाऊं के। घी मेरा बंद कर दिया, दूध मेरा बंद कर दिया।
क्या थे?
बीपी बढ़ा है।
अच्छा।
बीपी बढ़ा है जाते?
मैं कहा, फल फ्रूट मेरा बंद कर रखा, हाँ। नमक मेरा बंद कर रखा।
बीड़ी ना करते।
क्या है, न्यू कहा, कम कर ले। बोले, बंद ना होते तो कम कर ले।
हाँ, बीड़ी कम करने चाहिए ना। हाँ? घणी पीवो है भाई, जब के मैं आई ना, दो तीन बार तो पी ली।
भट्ठे पै तै 2 बजे ले आए थे बाल खा के गांव में। रात में। ये घणा बढ़ गया। तो करा ये ना घटी।
भट्ठे पे काम करा करती?
हाँ।
हाँ? ये काम कर दी।
भराई करे।
अब भराई।
राड़ी ले ली। हाँ?
चला या जेवायला मस्तपैकी. हे बघा जेवायला बसलेलो आहे आम्ही बरं का सगळीजण. सुट्टी झाली जेवणाची. तर तिकडं पडेल रूम मध्ये मिस्त्रीन ते बसल्यात. आता आम्ही इकडं मायलेकर हे काय बटाट्याची भाजी आणि रोट्या. तर या जेवायला सगळ्यांनी. चालले आता जेवण मस्तपैकी. तर चला हे का या जेवायला. मस्त जेवण वाढलेलं आहे पोरांना. हे का आज लय कामं केल्यात बरं का. हाय, आज लय कामं केल्यात. मंदिर में टेक दे पहिले तो. मंदिरात जर ठेवायचं आमचं आहे ना, एवढं ही झालं ना मंदिराचं सुद्धा लक्ष राहीना. काय करावं आता लक्षात आलं बघा. तेव्हा तिकडं मंदिर दिसतंय ना तुमच्या मागं, त्याच्या ऋषीच्या मागं. हा दे बाबा मंदिरात ठेव.
हाय.
ये जेवायला.
जेवायला सगळेजण.
तुला काय झालं?
थकले दमले.
थकले दमले. रोहन म्हणतोय मी थकले दमले. थकल्या दमला. कपडे बघ कशी काळी झालेत पूर्ण. आज सगळं कामच काम चालू होतं. हा ठीक आहे. हे का ह्याचं तर बघा तोंड. हाय.
थकले दमले.
थकले दमले. या जेवायला सगळ्यांनी. हे बघा मस्त जेवण चाललेलं असतंय. मस्त गोळ्या मळ्याने जेवण चाललंय हो का.
चांगलं.
बटाट्याची हो का 1 वाजले आणि मस्त फुल भूक लागलेली बघा. छान बटाट्याची भाजी आहे. आणि आचार आहे, आम का आचार, आणि आपल्या रोट्या आहेत. हा तर सध्या तर रोट्यांना घी लावलेलं नाहीये मी, कारण आहे ना नाही लावलं घी. आता नंतर बघू परत. हा हे का मी पण घेतलेलं आहे जेवण, पोरांना पण वाढले. ये रे ये ना खाली. पाणी पण बघ कसं झालंय थंड, गरमच तेवढं आहे, लई गरम होतंय लई. काय चाललंय आता पोरांचं जेवण मस्त गोळ्या मिळ्या. हे का चाललंय मस्त जेवण सगळ्यांचं. मी पण बसलेली आहे जेवायला. हा का मी पण आहे <laughs> बघा.
या सगळेजण जेवायला.
है ना. तर ये जेवायला सगळ्यांनी. चला आता भेटून आपण परत पुढं थोडंसं अजून दाखवते तुम्हाला. बाय. चला आता हे काय चाललंय काम. आणि पाऊस झाला हो का, पाऊस लय झाला. काम चालू आहे आणि पाऊस झालाय मरणाचा. काय करावं या पावसाने आता. तिथं गाण्या तुम्हाला ऐका येत असेल नसेल येत तर काय माहिती नाही. हे काय काम चालू आहे बघा. क्या हो रहा फोन में कम खराब आगी. चला हो का मस्त काम चालू आहे बघा जोरात अगदी एक नंबरचं हो का. हे झालं तर अर्ध, आज हे पण झालेलं आहे पूर्ण. आता तेव्हा का तेवढं दरवाजाच राहिले. हे जे आहे ना दरवाजा हे राहिलाय बघा, धार काढायचे. हा हे बघा, हे राहिलेलं बाकी तर हे झालं पूर्ण.
काम कर लो।
हे काय इथं असं एवढं बनलेलं आहे मसाला. बघा कसं वाटतंय, छान झालंय ना? हे का? ले, कर तो मैं दिखाऊंगी। काय चाललंय आता? मस्त सिमेंट घालून मसाला बनवायचा. तर चला, कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. चला, हे काय अशी कामं चालल्यात बघा मस्तपैकी. बघा. गरमी लई आहे, लय गरम आहे. पाऊस आलता, पण पाऊस आल्याच्या नंतर हे बघा असं झालेलं आहे हे. बघा, गरम बघा किती व्हायला लागलेलं आहे. आहे का? दिसतंय का? कसं दिसतंय तुम्हाला? बघा. चला आता भेटू आपण मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. हा, काम चालू झालेलं आहे आपलं परत, कारण काल तर सुट्टीच केलेली होती. कवा आहे कवा नाही, कवा मिस्त्री भेटतोय कवा माणसं, हे असंच चालू आहे. तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी खुश राहा. बाय.